आपल्या वसतिगृहाच्या कर्मचाऱ्यांनी मुलांसाठी सुंदर असे स्वयंपाकाची व्यवस्था केलेली आहे. मला वसतिगृहाच्या कर्मचाऱ्यांपैकी पंजे मावशीने असं सांगितलं की सर म्हणे आपल्याला मुलांना गोड अशी खीर द्यायची, पण त्याच्यामध्ये जर दूध राहिलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं. लगेच माझ्या डोक्यात कल्पना सुचली की आपण या मुहूर्तावर विद्यार्थ्यांना माझ्याकडून दूध का देऊ शकत नाही, तर मग ते दूध आपण खीरमध्ये टाकत आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना या चांगल्या मुहूर्तावर त्यांना आनंद घेता येईल, रुचकर असं गोड त्यांना जेवण मिळेल. मग आपण त्याच्यामध्ये दूध टाकत आहोत. आमच्या वसतिगृहाचे कर्मचारी नेहमी आपल्या विद्यार्थ्यांसाठी चांगलं घरसारखं जेवण कसं देता येईल याच्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. आपल्या शाळेचे अधीक्षक माननीय आर एस राठोड सर हे मुलांच्या नेहमी आरोग्याची काळजी घेत असतात आणि विविध सण सराम सण समारंभ असतील त्यावेळेस त्यांना गोड अशी जेवणाची व्यवस्था करत असतात. त्या खीरमध्ये मगाशी तुम्हाला जी मी खीरची शूटिंग दाखवली त्या खीरमध्ये आवश्यक घटक, त्याच्यामध्ये काजू असेल, बदाम असतील, हे सगळे घटक त्यांनी टाकलेले आहेत. आणि आता याला आपण काय म्हणतो, याला तिळगुळ म्हणतो आपण. ते तिळगुळ हे प्रत्येक विद्यार्थ्याला ते त्यांच्या परीने देत आहेत. खरोखर अशा अधीक्षकाचा कौतुक करावं आणि त्यांच्याबद्दल अभिमान वाटावा असं त्यांचं काम आहे. त्यांनी मला सांगितलं की अधीक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या मुलासारखं तीळ आणि हळद एकत्र करून प्रत्येक मुलाला त्यांनी आंघोळ घातलेली आहे. तो सकाळचा फुटेज माझ्याकडनं रेकॉर्ड करायचा राहून गेला. पुढच्या वेळेस त्यांच्या उपक्रमांना आपण व्हायरल करूया, कारण की चांगल्या कामांना जर आपण व्हायरल केलं याच्यामध्ये वाईट काय, प्रत्येक लोकांपर्यंत चांगलं काम पोहोचावं जेणेकरून इतरांनाही त्याच्यापासून प्रेरणा मिळेल. धन्यवाद. बरोबर.